शनिवारचा दिवस होता. संदीप हे सांगून ऑफिसला गेला होता की संध्याकाळी लवकर ऑफिसमधून घरी येईल, परंतु आता रात्रीचे 9 वाजले होते, तरीसुद्धा तो घरी आला नव्हता. माधुरीला थोडा संकोच वाटत होता, कारण तिच्या घरी तिची मामा आणि मामी आले होते. आज सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे ते लोकसुद्धा विचार करत होते की डिनर संदीपसोबत करूया. संदीपसुद्धा सांगून गेला होता की वेळेवर येण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो अजूनपर्यंत आला नव्हता. शेवटी संकोचपणे माधुरी म्हणाली, मामी तुम्ही लोक जेवून घ्या, असे वाटते की संदीपला यायला उशीर होईल. त्यावर ते लोक म्हणाले, नाही बाळा, एवढ्या दिवसापासून आम्हाला संदीपबरोबर नीट बोलायला मिळाले नाही, आज तर आम्ही त्याच्याचबरोबर डिनर करणार. माधुरी परेशान झाली. तिने पुन्हा एकदा संदीपला फोन केला तेव्हा तो चिडचिड करत रागातच म्हणाला, अरे यार, तुझे नातेवाईक आले आहेत की काही अडचण आली आहे? तू मला परेशान का करत आहेस? आणि ऐक, इथे एक बिझनेस मीटिंग होती, त्यामुळे मी इथंच डिनर केलं आहे. आता मी डिनरसाठी घरी येणार नाही. तुम्ही लोक जेवून घ्या आणि झोपून जा, मला यायला उशीर होईल. संदीपचे शब्द ऐकून माधुरी स्तब्ध झाली. जेव्हापासून मामा आणि मामी घरी आले होते तेव्हापासून तो वेळेवर घरी आलाच नव्हता. असे वाटत होते की तो पाहुण्यांपासून पळत आहे. माधुरीने फोन ठेवला. मग माधुरी चेहऱ्यावर खोटे हसू आणत म्हणाली, मामी आज तर जेवण आपल्यालाच एकमेकांसोबत बसून करावं लागेल. आज संदीपच्या ऑफिसमध्ये मीटिंग होती, त्यामुळे ऑफिसमधील त्याच्या मित्रांनी त्याला जबरदस्ती जेवायला लावले. त्यावर मामी म्हणाली, ठीक आहे बाळा, काही हरकत नाही, चला आपण जेवण करून घेऊया. मग तिघेही एकत्र बसून जेवून घेतात. त्यानंतर मामी आणि मामा गेस्ट रूममध्ये आराम करण्यासाठी निघून जातात. माधुरीसुद्धा आपल्या रूममध्ये अंथरुणावर पडते, परंतु तिला काही झोप येत नाही. ती विचार करत होती, संदीप एवढा विचित्रपणे का वागत आहे? शेवटी रात्री उशिरा तो घरी आला, परंतु त्यावेळेला त्याच्याबरोबर बोलण्यात काहीच फायदा नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी माधुरी किचनमध्ये जाऊन आपल्या नवऱ्याचे आवडते आलू पराठे बनवू लागली आणि विचार करू लागली की आज मी त्यांच्याबरोबर बोलते. नाश्ता बनवून तयार झाला होता. तिने टिफिन भरला होता. तेव्हा ती रूममध्ये आली आणि म्हणाली, संदीप, मामा आणि मामी पहिल्यांदा दिल्लीला आले आहेत. तुम्ही प्लीज ऑफिसमधून एक दिवसाची सुट्टी घ्या ना, आपण त्यांना कुठेतरी फिरायला घेऊन जाऊया. संदीप रागातच म्हणाला, जेव्हा पाहावे तेव्हा तुझे कोणी ना कोणी नातेवाईक तोंड पाडून येतच असतात. आत्ताच मागच्या महिन्यात तुझी आत्या गावावरून आली होती. असेच तुझ्या घरचे नातेवाईक येत राहिले आणि मी सुट्टी घेत राहिलो तर मी बर्बाद होऊन जाईल. त्यांच्यामुळे माझे किती राशन बर्बाद होते. जर तुझ्या नातेवाईकांना हॉटेलमध्ये थांबावे लागले तर त्यांचा किती खर्च होईल. पैसे वाचवण्यासाठी ते लोक माझ्या घरी येऊन थांबतात आणि वरती तू त्यांना फिरवण्यासाठी मला सुट्टी घ्यायला सांगतेस. एवढं सर्व माझ्याकडून होणार नाही. तुझे नातेवाईक आहेत, तूच एकटी त्यांना फिरायला घेऊन जा. संदीपचे हे शब्द ऐकून माधुरीचा चेहरा उतरला. ती म्हणाली, काल शनिवारची सुट्टी होती तरीसुद्धा तुम्ही ऑफिसला गेलात. मामा मामी काय विचार करतील की त्यांच्या येण्यामुळे तुम्हाला आनंद झालेला नाही. संदीप रागातच म्हणाला, त्यांना जो विचार करायचा आहे तो करू दे, मला ऑफिसला जाऊ दे, माझ्या रस्त्यातून बाजूला हो. एवढं बोलून तो त्याचा टिफिन उचलून ऑफिसला जाण्यासाठी निघाला. तेव्हा माधुरीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते, परंतु मामी आणि मामांनी पाहिले तर माहीत नाही ते काय विचार करतील हाच विचार करून तिने आपल्या ओठावर पुन्हा नकली हास्य आणले आणि नाश्ता घेऊन ती त्यांच्या रूममध्ये गेली. तेव्हा मामी म्हणाली, बाळा, आम्हाला इथे येऊन एवढे दिवस झाले, आता आम्ही इथून जाण्याचा विचार करत आहोत. तेव्हा माधुरी म्हणाली, सॉरी मामी, संदीप आजकाल ऑफिसच्या कामामध्ये खूपच जास्त व्यस्त आहे, त्यामुळे तुम्हा लोकांसाठी तो सुट्टीसुद्धा घेऊ शकत नाही. त्यावर तिची मामी म्हणाली, काही हरकत नाही बाळा, आम्ही इथे आलो, तुम्हा लोकांना भेटलो, एवढंच आमच्यासाठी पुष्कळ आहे. तेव्हा माधुरी म्हणाली, तुम्ही लोक पटकन तयार व्हा, मी तुम्हाला शहरातील काही ठिकाणांवरून फिरून घेऊन येते. माधुरीचे हे बोलणं ऐकून मामी खुश झाले. ते लोक पटकन नाश्ता करून तयार झाले. मग स्वतः ती एकटी त्या लोकांना शहर दाखवण्यासाठी घेऊन गेली. परंतु तिच्या मनामध्ये एकच गोष्ट येत होती की माझ्या नातेवाईकांपेक्षा माझ्या नवऱ्याचेच नातेवाईक जास्त वेळ घरी येतात. तेव्हा संदीप मोठ्या आनंदाने सुट्टी घेतो आणि त्या लोकांना फिरण्यास घेऊन जातो. त्याच्याबरोबर खूप चांगले वागत असतो आणि त्यांना चांगला मान सन्मान सुद्धा देतो. पण कधी माधुरीचे नातेवाईक आले तर तो डब्बल काम असल्याचा बहाणा करून जास्त वेळ घराच्या बाहेरच राहत होता. माधुरीसाठी ही गोष्ट आता असहनीय झाली होती आणि आज तर संदीप तिच्यावर ओरडला सुद्धा होता. म्हणून तिने विचार केला होता, आता संदीपचा कोणी नातेवाईक घरी आलं तर त्याला नक्कीच धडा शिकवायचा. एक दिवस दुपारी ती घरातली कामे आवरून ती अंथरुणावर पडली होती. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. तिने जाऊन दरवाजा उघडला तर समोर संदीपचे मामा उभे होते. सुनबाई, या शहरात काही कामानिमित्त आलो होतो, तर विचार केला तुमच्या घरी राहावे. तुम्हा लोकांना काही प्रॉब्लेम तर नाही ना? हे ऐकताच माधुरीने त्यांच्या पायाला हात लावून त्यांना नमस्कार केला आणि म्हणाली, नाही मामा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही या, आतमध्ये या, ही गेस्ट रूमची थोडी साफसफाई मी करून घेते. असे म्हणत माधुरी संदीपच्या मामांना सोफ्यावर बसवते, त्यांच्यासाठी लिंबू पाणी देते आणि स्वतः मात्र गेस्ट रूम साफ करण्यासाठी व्यस्त होते. ते काम पूर्ण झाल्यानंतर ती संदीपच्या मामांना विचारते, मामा, तुम्हाला जेवणासाठी काय बनवू? ते म्हणतात, सुनबाई, काहीही चालेल. माधुरीने तर स्वतःसाठी सकाळी जेवण बनवले होते, कारण संदीप ऑफिसमध्ये डबा घेऊन जात असे, त्यामुळे त्याच वेळेला माधुरी स्वतःसाठी सुद्धा जेवण तयार करून ठेवत असे. आता एका माणसासाठी ती वेगळं काय जेवण बनवणार होती? पण आता संदीपचे मामा घरी आले होते, त्यामुळे ती किचनमध्ये गेली. वरण भात, भजी, पालक पनीर आणि पुदिन्याची चटणी बनवली. तोपर्यंत मामा आंघोळ धुवून फ्रेश होतात. मग त्यांना विचारून ती त्यांच्या रूममध्ये त्यांच्यासाठी जेवण घेऊन जाते. एवढे सर्व पदार्थ त्याच्यासोबत लोणचे, पापड आणि चटणी पाहून ते खूपच खुश होऊन जेवू लागतात.
तोपर्यंत माधुरी आपल्या नवऱ्याला चांगलीच अद्दल घडवण्याविषयी विचार करते. ती गेस्ट रूममधून बाहेर आली आणि आपल्या रूममध्ये गेली. तिने स्वतःच्या रूमचा दरवाजा बंद केला आणि आपल्या नवऱ्याला फोन लावला आणि म्हणाली, अहो ऐका, मामा आले आहेत, त्यामुळे तुम्ही ऑफिसमधून हाफ डे घेऊन घरी या आणि घरी येताना गुलाबजामुन घेऊन या. माधुरीचे हे वाक्य ऐकताच संदीप रागातच म्हणाला, एवढा खर्च करायचा होता तर मग कोणत्या तरी राजघराण्यातच लग्न करायचे ना, त्यांना आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढ. तेव्हा माधुरी म्हणाली, खूप विचार करून समजून बोला, खरंच मी मामांना जाण्यासाठी सांगू का? तेव्हा संदीप रागातच म्हणाला, हो मग नाहीतर काय, माझ्याकडे अशा भुक्कड लोकांसाठी पैसे नाही आहेत. जेव्हा पाहावे तेव्हा कोणीही तोंड पाडून इकडे निघून येतो आणि त्या लोकांचा खर्च मला उचलावा लागतो. आता माधुरी स्मित हास्य करत म्हणते, ठीक आहे, तुम्ही जसे बोलत आहात तसे मी करते, परंतु एकदा तुम्ही मामांजवळ फोनवर तरी बोला. तेवढ्या लांबून इथे आले आहेत, तुम्हाला न भेटता जाणार, मग कमीत कमी 2 मिनिटं त्यांच्याबरोबर फोनवर तरी बोला, त्याने तर तुमचे नुकसान होणार नाही ना. तरी सुद्धा संदीप रागातच म्हणाला, ठीक आहे यार, दे दे फोन दे त्यांना, मी बोलतो त्यांच्याबरोबर. जसा माधुरीने फोन मामांकडे दिला, मामांचा आवाज ऐकताच संदीप गडबडला, कारण फोनवर माधुरीचे मामा नव्हते तर त्याचे स्वतःचे मामा होते. आता तर तो खूपच घाबरून गेला होता. त्याने आपल्या मामांना फोनवरून नमस्कार केला आणि म्हणाला, मामा तुम्ही आरामात तुम्हाला जेवढे दिवस राहायचं आहे तेवढे दिवस आमच्या घरी राहू शकता. मी ऑफिसमधून हाफ डे घेऊन घरी येत आहे. त्यावर त्याचे मामा म्हणतात, अरे नको बाळा, मी तर सुनबाईला मनाई केली होती की संदीपला त्याचे काम करू दे, संध्याकाळी तर तो घरी येईलच, तेव्हा मी त्याला भेटेन. तर सुनबाई म्हणत होती की मी संदीपला बोलावून घेते. संदीप, खरंच तुझी बायको खूप चांगली आहे. मी न सांगता तुझ्या दारात उभा राहिलो, परंतु तिच्या माथ्यावर अजिबात नाराजी नव्हती. अजूनपर्यंत तर ती गेस्ट रूमची साफसफाई करत होती, मग माझ्यासाठी जेवण बनवले. आता तुला सुद्धा फोन करून बोलावत आहे. खरंच तू खूपच नशीबवान आहेस, म्हणून तर तुला एवढी चांगली बायको मिळाली आहे. मामा माधुरीची खूपच प्रशंसा करत होते, परंतु इकडे मात्र संदीपचे शर्मेने पाणी पाणी होत होते. थोडा वेळ बोलल्यानंतर मामांनी पुन्हा फोन माधुरीकडे दिला. तेव्हा माधुरी पटकन आपल्या रूममध्ये आली आणि आपल्या नवऱ्याला कडक उत्तर देत म्हणाली, काय पतिदेव, काय म्हणत होतात तुम्ही? मामांना घरातून बाहेर काढू का? तेव्हा शर्मेने लाजून संदीप म्हणाला, अरे यार नाही, तू मामांना जाण्यासाठी सांगू नकोस. ते तर मी समजत होतो की. एवढं बोलून संदीप शांत झाला, कारण की त्याच्यानंतर त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. तेव्हा माधुरी मस्करीत म्हणाली, हा मग तुम्ही काय विचार केला होता की माझे मामा आले आहेत का, म्हणूनच तुम्ही त्यांना घरातून बाहेर काढण्याची भाषा करत होतात. त्यांचा पाहुणचार करण्यासाठी तुमचे पैसे खर्च होतात, पण जेव्हा तुम्हाला समजते की नातेवाईक माझे नाही तर तुमचे आले आहेत, तर लगेचच तुमचा स्वर बदलतो. जर तुमच्या नातेवाईकांची काळजी मी घेते, त्यांचा योग्य पाहुणचार मी करते, त्यांना मान सन्मान देते, तर मग माझे कोणी नातेवाईक आले तर त्यांची सुद्धा जबाबदारी उचलणे तुमचं कर्तव्य आहे.
नवरा बायकोचे नाते हे बरोबरीचे आहे ना? जर मी ते नाते निभावते, आलेल्या पाहुण्यांना योग्य मान सन्मान देते, तर तुमचे सुद्धा हे कर्तव्य आहे. यापुढे जर तुम्ही माझ्या कोणत्याही नातेवाईकाला उलटसुलट बोललात तर मी सुद्धा तुमचे नातेवाईक आल्यानंतर त्यांचा पाहुणचार करणार नाही. माझे तर म्हणणे असे आहे की येणारा पाहुणा हा नेहमीच येत नाही. मी कोणीही आले तरी त्यांची काळजी घेऊन त्यांना योग्य तो मान सन्मान देण्याचा प्रयत्न करते. परंतु तुम्ही जेव्हा माझे नातेवाईक आले आहेत असे ऐकता तेव्हा मात्र वागणे तुमचे बदलते. परंतु यापुढे मी तुमचे असे वागणं अजिबात सहन करणार नाही. माझ्याकडचे नातेवाईक आले की तुम्ही लगेच मला टोमणे मारण्यास सुरुवात करता. माधुरी नाराज होऊन हे सर्व बोलत होती. संदीपला सुद्धा आत्ता आपल्या चुकीची जाणीव झाली होती, कारण काही क्षणापूर्वी त्यांचे जे बोलणे होते ते स्वतःचे नातेवाईक आहेत असे समजल्यानंतर त्याच्या बोलण्यामध्ये नम्रता आली होती. संदीप आता म्हणाला, सॉरी यार माधुरी, कामाच्या गडबडीमध्ये असे होते. परंतु यापुढे जर तुझ्या घरचे कोणी पाहुणे आले तर मी त्यांचा योग्य पाहुणचार करेन, त्याच्याविषयी तुला काहीच बोलणार नाही. पण प्लीज आता तू रागवू नकोस, नाही तर मामांना समजेल. जर त्यांना आपल्याविषयी असे समजले तर ते काय विचार करतील? तेव्हा माधुरी म्हणाली, मी घरात येणाऱ्या पाहुण्यांना देवाचे रूप मानते, म्हणून मी त्यांच्यामध्ये कोणताही भेदभाव करत नाही. तुम्ही फक्त लवकर घरी या आणि येताना गुलाबजामुन घेऊन या, मामांना खूपच चांगले वाटेल. एवढं बोलून माधुरीने फोन ठेवून दिला. आता मात्र संदीपने मनाशी पक्क ठरवलं होतं की यापुढे आपल्या घरामध्ये कोणीही पाहुणा आला तरी त्याचा योग्य तो मानसन्मान करायचा. खरंच आज सुद्धा अशा प्रकारचे वागणे आपल्याला सुद्धा पाहायला मिळते. तुमच्या घरात सुद्धा आलेल्या पाहुण्यांना अशाच प्रकारे वेगळी वागणूक मिळते का? अशी वागणूक न मिळता सगळ्यांना समान वागणूक मिळावी याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर का गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.